हाय मित्रांनो, नमस्कार. तर चला, तर आज मी चालले बाहेर, म्हणजे मी चालले आज मावस बहिणीकडं. मी आवी दिदू बघा
इथे इथं बघ ना, काय बघतच नाही.
तिला नाही आवडत, जाऊ दे. अं, सगळे आम्ही चाललोय मावस बहिणीकडं. चला इकडं मी करते, आवीला नाही आवडत व्हिडिओ मध्ये यायला. तर सगळे आम्ही चाललो ताडीवाला रोडला, तर तुम्ही पण चला. म्हणजे मी तर बघा खूप खूपच वर्षांनी चालले. मी कधी म्हणजे लहान होते तेव्हा जायचे, पण आता नाही गेले एवढ्या दिवसात. पण आज फर्स्ट टाइम चाललेले आहे खूप वर्षांनी. चला तर मग तुम्ही पण चला माझ्या बरोबर. <laughs> हॅलो मित्रांनो, हे बघा आमची येरवड्याची नदी मस्तपैकी. ते बस दाखवणार होते पण बस राहिली पाठीमागं आणि आम्ही चाललो पुढं, त्यामुळे राहू दे म्हणलं आता जाऊ दे, पुढं दिसतं तर बघते. बघा तर अरे आली बघा, मस्त बस आहे बघा.
नवीनच बस आहे.
हा नवीनच आहे, छान आहे ना. अगा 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 गेली तिकडून गेले. हो कसली भारी दिसते, म्हणून तुम्हाला म्हणलं. ते काय रस्ता बंद केलेत का काय? बाई आली ॲम्ब्युलन्स आता वाटतं. पोलिसाची पोलिसाची गाडी आहे, मला वाटलं ॲम्ब्युलन्स आहे.
या गाडीमध्ये कोणतरी असेल,
हा गाडीत कोणतरी असेल, मुख्यमंत्री नाही तर कोणतरी,
कोणतरी असेल गाडी. मुख्यमंत्रीला एवढे तर काम असतं होय.
मग कोण असेल? जाऊ दे कोण का असेल, आपल्याला काय घेणं देणं. लय गाडीत तर लय हवा लागते. केस बघा कसे व्हायला लागलेत माझे. व्हिडिओ काढू का मस्तपैकी, आहे का नाही? सांगा ना कशी दिसते मी. हे नऊवारी नाहीये, सहावारी साडी तर आहे का नाही? मस्त दिसते का नाही मी? एवढं फिरून जायचं, पण तिकडून रस्ता आहे ना ताडीवाला रोडला बाळा. तिकडचा रस्ता बंद केलाय म्हणून आपल्याला एवढं लांब नाही, तर आपल्याला ताडीवाला रोड लय जवळ आहे. क्या करे अब, हा लय जवळ आहे.
चढत चढत यायचं ना लय जवळ आहे.
मग काय चालत चालत. वा बघा मित्रांनो, हे काय मला म्हणतात चालत चालत जायचं.
मग
एवढा आता बोलले असते, जाऊ द्या. गेलं
तू उशिराच चालू कर.
मला तू बापाने सांग. मित्रांनो तुम्हाला ताडीवाला रोड दाखवते मी. बघा बाजार बिजार मस्तपैकी.
बस काय
हा घर कुठे मला आता विसरलो आम्ही.
ऐक.
मावशीला माहिती आहे ना.
हम्म मावशीला माहिती आहे. चला मग अजून पुढं पुढं आहे बघा.
दुसऱ्या ह्याच्यात
बघा मस्तपैकी बघा भाजीपाला वगैरे मंडई. इथं दुधाची डेअरी पण होती ना पाठीमागं, गणपतीचं मंदिर होतं इथं.
का?
इथंच आहे का? इथं नाही, पुढे आहे, पुढं. हा चला तर मित्रांनो, फायनली उतरलो, आता चाललोय घरी. चल ग बाळा. हे म्हणतात नाही आहे ना, तर हे चाललेत महाराज आमचे. Tata bye bye. तर आम्ही आमचं जातो. चल हाय कुठं? मी लय दिवसाने आले, त्याच्यामुळं मलाच काय माहिती नाही. मी आता आवी जाईल तिथं का भाजी मंडई वगैरे इथं तिथं चपलीचे दुकान बिकान लय भारी. थांबा, त्या साईडने दाखवते तुम्हाला. गणपती बाप्पा, लहानपणी पाया पडायचं मी इथं. हो का, इथं सगळं भारी बघा. बघ, इकडं पण रस्ता आहे, इकडं पण काय काय आहे बघा. लोक म्हणतील मोबाईल घेऊन फिरते काय. मासे. हा इथंच इथंच इथंच, <laughs> नाही तर फोन करून बोलव. चला मग आम्ही चाललोय. अगं बहीण थांबली या, भेटलं म्हटलं. हा bye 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 bye. लय गोंधळ आहे बापरे. हा आलो बाई.
आता कपडे
कामावर नेऊन बाई.
चोवीस घंटे पाणी.
हा
अगं बहीण आहे माझी. हाय पण. हा थांबा, चप्पल काढते.
काढ बाई.
घर भारी केलं का तुम्ही?
कसं भारी केले बाय.
हम्म बघा बहिणीचं घर माझं छोटस आहे पण छान आहे,
आजी पण.
मस्त केलंय.
बस
बाथरूम वगैरे. पहिले आपल्या इथं किचन होतं ना?
इथं होत. हा बस
हा असं किचन केलंय बघा.
बस.
हम्म ती कुणाची मुलगी आहे का तो?
मोहिनीची बाई.
हा का, बारकी होय का मोठी वाली?
मोठी वाली बाई.
हा का.
बस.
मला तर भांडे अजिबात आवडत नाही बघ. हा कोणते राबत बसायचं. आणि पहिलेचे लोक आहे ना ते भांडे बिंडे असं दाखवायला ठेवायचे. आता नाही कोण भांडे बिंडे, आता वेगळेच लोक बघतात.
कधी आली कामावरनं?
चार वाजता आले बाई.
चला आता मी पा चहा पाणी वगैरे पिते, मग बोलते तुमच्या संग.
तर आता पोहे दिले, आता आम्ही पोहे खाणार आहे.
पोहे खा.
बघा नको नको म्हणलं तर चिकनची भाजी करते म्हणलं.
धर ना.
मी म्हणलं चिकनची भाजी ना आम्ही पाच दहा मिनिटासाठीच आलो म्हणलं. बघा गडबडीत पण पोहे केले. या तर मित्रांनो खायला पोहे,
आम्ही सगळेजण खायला लागलोय.
लय गरम गरम पोहे. तू पण घे ना का?
घेते.
हा, घे.
धर मामा तुला थोडस खा. धर दीदी, काय मेकअप करती, धर.
आत्या पण बसल्यात तिथं.
तिचा मेकअप चाललंय कोण जरा.
धर मामा,
बसले ग.
मग ती मेकअप करून पोहे खाते नाही, मेकअप करून वरती जाते म्हणते बसायला.
धर ना, खा पोहे. धर धर पोहे खा, वरती बसून खा.
नाही, वरती नाही जात.
खा मा. धर तुझं शाल मावशी तुझा.
शाल मावशात खा मग. जा मग.
माझी बहीण आहे बघ, माहिती आहे ना तुला?
हा
तुझा इडो वाला दाखवते तुझी बहीण बघ.
खा पोहे खा बाळा.
धर ना दीदी खा. नको. दे. धर मग खा. दे ग.
मोनिका ऑपरेशन केली आहे का?
नाही करायची बाई. धर ना दीदी, वर बसून खा. गरम आहे हा, नीट खा.
इथं बस आहे मा, इथं ये चोपरे.
हा,
इथं ये ना.
मीठ टाकली का ना का?
टाकले बाई, कमी पडले ना, थांब देते.
हम्म.
धर रे.
ते पोहे कसे खातात हे चारतात ते त्या बघा हिला चारतात ते.
नीट बस, नीट बस. ती दीदी व्हिडिओ काढते. इकडे बघ.
ए दीदी, ह्याच्या घाल.
आता चहा दिले, आता चहा पितो. मम्मीचं चाललं अजून पोहेच खायचं.
पोळ्या काढ नाही त्याच्यात काय करू?
न ग, येते गिलासात पाणी दे ग.
जाता जायना जाय.
तिला प्यायला नाही.
चहा आहे तुझ्या मांडीवर, चहा पकड.
चहा पडले.
आता चहा प्यायचंय.
तू खा की.
खाते.
आणि तू कायच खाय ना झाले
खाते खाते.
ए नगर बाय.
का?
ते शेंगदाणेच खाल्लं नाही.
तुला देऊ दीदी?
नाही तिला तेवढं.
<laughs> जाऊ दे,
तू बाळा का नाही तू?
लय गोंधळ आहे बाई. हम्म. ए पिल्लू, पण कशाला आता काय गरज आहे का? म्हणून मी येत नाही. हे आलं ना असं आहे.
नेसू का?
नाही नाही नको. त्या दिवशी पण मी यासाठीच तू काय ते कुठं करशील म्हणून मी आले नव्हते.
साडी दाखव ना.
काय बाबू, साधी बाई कशी तरी.
नाही दाखवत.
जाऊ दे, प्रेम महत्वाचे आहे, साडी महत्वाची नाही. हाय का ना आत्या? हे आका, हे काय म्हणते बघा, हे माझी चुल मावस बहिणीची सासू आहे बघा, लय मायाळू आहे. आय राहू दे की मामी.
नका ना.
नाही अहो राहू द्या हो, अहो राहू द्या हो.
ए नको ग मा.
मामीला दाखवलं का?
दाखवलं.
आणि या बहिणीच्या मुली आता त्यांच्या मुलीच्या मुली पण झाले.
ए हर्षू इकडे ये. ए हर्षू ये इकडे, इकडे इकडे ये ना.
ए अगं दातच काढताय का?
ए इकडे ये ना. ए हर्षू इकडे बघ, इकडे ये.
यांना येड लागले, जाऊ दे त्यांना.
लय हसतात त्या तुला बघून लय.
टाटा बाळा. आता आता आम्ही चाललोय.
बाय कर मामा, बाय बाय कर.
चला जाऊ का बाहेर?
हा बाय.
चला मामी येतो मी.
हा ये.
पाले आता आम्ही चाललोय.
नाही ना, आता ड्युटीला जायचं.
आता रिक्षात बसलो, आता निघाले आम्ही सोबत. आता पुढचा रस्ता. इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे, दाखवते थांबा.
पाय पड
आता दर्शन घ्या, घ्या दर्शन.
दे. लहानपणी ना मी लय रोज यायचे बर का पाया पडायला, लय भारी वाटतं. आज खूप दिवसांनी दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं, म्हणजे ताडीवाला रोडच्या गणपती बाप्पाचं.
संपना video. चला तर बाय बाय.